पहिली गोष्ट पहिली गोष्ट अशी आहे ना की मुळात हा पूल रेल्वेने बांधला, रेल्वेचा, त्याचं मेंटेनन्स महापालिका करत होती. मधल्या काळामध्ये आपले ते पूल कोसळल्यानंतर मुंबई महापालिकेने सर्व पुलांचं ऑडिट केलं, ते कुणाचे असू द्यात, लोकांच्या सुरक्षेसाठी ऑडिट केलं. त्या ऑडिटमध्ये या पुलाचं मायनर रिपेअरिंग त्या कोणी कन्सल्टंट जे होते त्यांनी मायनर रिपेअरिंग सुचवलं असं मला आता, मी काय महापालिकेत बसत नाही ना, दैनंदिन व्यवसायात काय मला कल्पना नाही, पण एक गोष्ट आहे की त्यांनी सुचवलं, त्यांनी कन्सल्टंटने सांगितलं होतं मायनर रिपेअरिंग करायचं. त्या मायनर रिपेअरिंग आता ऑलरेडी माझ्या माहिती, आता मी माहिती घेतली, ते या या आठवड्याच्या बैठकीमध्ये होतं की याचा रिपेअरिंगला अप्रुव्हल द्यायचं, एवढंच होतं. आता दरम्यान ही दुर्घटना घडली असं असताना महापालिकेने ती जी प्रोसिजर आहे ती करावी लागते. त्या प्रोसिजरप्रमाणे त्यांच्या बजेटला पासिंगला आलं होतं आता, आणि ते या बैठकीत पास व्हायचं होतं याचं रिपेअरिंग, दरम्यान ही दुर्घटना घडलेली आहे.
अरविंदजी, अशा प्रकारचं बीएमसीच्या बाजूला अशी घटना घडणं हे खरं.
मला वाटतं ज्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी हा दुर्लक्षित केला केला असेल किंवा ज्या कन्सल्टंटनी ह्याला मायनर रिपेअर सांगितलं त्याच्यावर कारवाई करावीच लागेल, त्याच्यावर त्याच्यावर कारवाईच करावी लागेल, त्याच्यावर कारवाई करावी.